सर्व उपस्थित घोगरेप्रेमी मंडळी, सभागृह अगदी तुडुंब भरलेलं आहे. आम्हा तिघांना 30 मिनिटं वेळ दिला होता, यांनी 20 मिनिटं खाल्ले गंगाधरनी, आणि तुम्ही त्याला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गंगाधर ही साहेबांनी बनवलेली ही झमाझम आहे. ही झमाझम तोप अशी आहे की जेव्हा तो तिकडचा मोगल आक्रमक आपल्याकडं आला आणि लाहोरपर्यंत आल्यानंतर त्यांनी काय करावं, सगळ्या लोकांच्या घरातली भांडी जमा केली, पितळेची भांडी, काशाची भांडी, जे काही धातूची भांडी असेल ती गोळा केली, ती वितळवली आणि त्यांनी ती झमाझम तोप तयार केली. अफगाणिस्तानमध्ये जर तुम्ही गेला तर झमाझम शब्दाला हा अर्थ आहे. तर अशी ही झमाझम तोप आमचा हा गंगाधर बनबरे. आणि म्हणजे माणसाला हसवावं कसं, तुम्ही आणखी 2 तास जरी इथं बसले तरी तो तुम्हाला असं भाषण करू शकतो. अशा प्रकारची माणसं ह्या खेडेकर साहेबांनी आदरणीय रेखाताई यांच्या संदर्भात मराठा सेवा संघामध्ये तयार झाली. विजय घोगरेंच्याबद्दल बोलताना मी अगदी 5-6 मिनिटातच बोलतो. विजय घोगरे आणि मी एकाच इमारतीमध्ये जिथं 6 फ्लॅट होते त्यातले 2 माझ्याकडे होते आणि 4 ह्या ज्युनियर इंजिनियरकडे 4 फ्लॅट होते आणि आम्ही पिंपरी चिंचवडला राहत होतो. माझ्याकडं महाराष्ट्र टाईम येत होता, यांच्याकडे पेपर येत होते की नाही माहीत नाही, पण आमची चांगली मैत्री होती. कारण त्या ताई ज्या आहेत आता प्रेमपत्र वगैरे जे सांगितलं गंगाधरनी, ते आमच्या संगमनेरला बसून लिहिलेले त्यांनी प्रेमपत्र आहे. मी संगमनेरचा राहणार आहे. हा साक्षीदार मिळाला. <laughs> आणि विजय घोगरे आमच्या नगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यामध्ये काही प्राध्यापकाचं काम करत होते. त्याच्यानंतर त्यांना पिंपरी चिंचवडमध्ये नोकरी मिळाली आणि ते सिटी इंजिनियर जे होते आमच्या पिंपरी चिंचवडचे त्यावेळचे बोरगे साहेब, त्या बोरगे साहेबांचे विजय घोगरे हे सचिव होते. म्हणजे ज्युनियर इंजिनियर टेक्निकल माणूस लागतो मोठ्या अधिकाऱ्याच्या खाली, तर हे ते काम करायचे. आणि एक दिवस त्या महाराष्ट्र टाइम्समध्ये मी जाहिरात वाचली, मी पेपर वाचायचो, बारीक पेपर वाचायचो, आणि MPSCची जाहिरात आली तर मला हे डोक्यात होतं, अरे हा खाली राहतो, हा इंजिनियर आहे. मग त्याला जाता जाता दरवाजा ठोठवला, अरे म्हणलं ही एक जाहिरात आली. असं का म्हणे जाहिरात आली, कर म्हणलं तू अर्ज, मी त्याच्या थ्रूच झालेलो आहे. आणि मी सुद्धा अशी जाहिरात बघितली. मी राहुरीला कृषी विद्यापीठात शिकत असताना लायब्ररीत जाताना ते पेपर बाहेर लावायचे काचेच्या ह्याच्यात, आणि ते सहज मी पण तिथं एक जाहिरात वाचली आणि सगळ्या मुलांना मी त्यावेळेस सांगितलं, अरे ही जाहिरात आहे बघा, आपण अर्ज करू. आणि तसाच ही जाहिरात मी ह्या विजय कुमारांना दिली आणि त्यांनी तो अर्ज केला. त्यांनी सांगितलं, म्हणलं कर अभ्यास आता, तुला चांगला हुशार माणूस आहे. आणि त्यांनी अभ्यास असा केला की तो महाराष्ट्रात पहिला आला. आणि आता गंगाधरने सांगितल्याप्रमाणे आत्तापर्यंतचे रेकॉर्ड मार्क विजय घोगरेंना पडले. आणि त्याच्यानंतर दुसरा जो आमचा चेला आहे तो धुमाळ, हेमंत धुमाळ, आत्ता ज्यांनी भाषण केलं, तुम्ही घोगरे साहेबांना आफ्रिकेत वगैरे काही पाठवू नका, इथं आपल्या इथं भरपूर काम आहे त्यांना. तर हे हेमंत धुमाळ हे त्याच्यानंतर पुन्हा यांनाही बसले, हे परीक्षेला बसले यांचं पाहून. आणि दुसऱ्या वर्षी दुसऱ्या MPSC परीक्षेला हेमंत धुमाळ यांचा पुन्हा पहिला नंबर आला. हे असे दोन इथं जे अधिकारी आहेत हे इथं बसलेले आहे. खेडेकर साहेबांच्या बरोबर काम करताना मी महसूल विभागात काम करत होतो, उपजिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी, नंतर कलेक्टर वगैरे काम केलं मी. आणि मग जे मराठा सेवा संघ वाढवायचं तर अधिकारी पाहिजे, आणि अधिकारी कसे पाहिजे की जे लीड करतील. आता आयुक्त महोदय इथं आहेत आपल्या कोकण विभागाचे, तर त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की कसं काय काम करायचं, थोडं प्रेशर येतं, लोक काय म्हणते अरे तू मराठ्याचं काम करतो. मी संपूर्ण आयुष्यभर IAS झाल्यानंतरही सुद्धा पूर्णपणे 89 पासून रिटायर 16पर्यंत 100% मराठा अधिकारी म्हणून जगलो मी. आणि जिथं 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 आपल्या लोकांना मदत करता येईल, मराठा लोकांना मदत करता येईल, इतरांच्यावर अन्याय न करता ती प्रत्येक ठिकाणी केली. विलासराव देशमुख त्यांची एक आठवण सांगणं मला गरजेचं आहे आता. त्यांनी मी जिल्हा परिषदला CEO असताना मला एक फोन केला. आता मुख्यमंत्री काय लगेच बोलत नाही अधिकाऱ्यांशी, आधीचेच माणूस बोलले, ते म्हणे तुम्हाला मुख्यमंत्र्याशी बोलायचं. म्हटलं द्या. मी लोणावळ्याला चाललो होतो, गाडी साईडला उभी केली आणि साहेबांना फोन दिला त्यांनी. ते म्हटलं आता फोन मी थांबलोय. मुख्यमंत्र्यांनी फोन घेतल्यानंतर मला सांगितलं अरे हे असा असा एक मुलगा आहे आणि तुमच्याकडे शिक्षकांची भरती आहे आणि त्या भरतीमध्ये याला तुम्ही शिक्षक करा. त्याचा नंतर मी माहिती काढली याचे कसे काय जवळ आहे की वगैरे, तो भाग वेगळा. तर याला म्हणे तुम्ही शिक्षक करा. तर आता शिक्षकाची तर भरती पूर्ण झाली होती, वेटिंग लिस्ट वगैरे होती. आणि परत आलो मग लोणावळ्याचे एक कार्यक्रम संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आणि बघितलं ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं नाव. तर मी आपल्याला सांगू इच्छितो त्याचा 74वा नंबर होता, 74 वेटिंग लिस्टमध्ये. आणि खेडेकर साहेबांनी आणि आपले देशमुख जे आहेत MSCBचे भैयासाहेब देशमुख, त्यांचं एक तत्व होतं, आपल्या माणसांचं जर काम करायचं असेल तर सगळ्यांचं काम करा. तुम्हाला सांगतो सगळेचे सगळे 74 लोक भरून टाकले. <laughs> आणि सर त्याच्यात मेजॉरिटी मराठा लोक लागले कामाला. मुख्यमंत्री खुश, आपले लोक खुश, आपलंही काम झालं. तर अशा प्रकारचे असे मार्ग जर याच्यात काढले. आता घोगरे साहेबांनी जे पुनर्वसनाचं काम केलं आहे ते अतिशय क्लिष्ट काम आहे, अतिशय दुर्दैवाचं काम आहे. तुमचं माझं जर घर पाडलं, तुमची माझी जर जमीन घेतली आणि आपल्याला सांगितलं जा उठा, हे पैसे घ्या आणि तुम्हाला काय करायचं ते करा, असा पूर्वी कायदा होता. हे आता कायदे बदलले. मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये आता जे शेतकरी मित्रांनी सांगितलं की आम्हाला 40,000 रुपये मिळाले, नंतर आम्ही कोर्टात गेलो आणि 3 लाख रुपये केले. मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये सोनिया गांधींनी त्याच्यात पुढाकार घेतल्यामुळं आता जो लँड ॲक्विशन, आयुक्त महोदय इथं बसलेले, लँड ॲक्विशन जो कायदा आला त्याच्यामध्ये जे रेडी रेकनर आहे, जे सरकारी दर आहे त्याच्या 4 पट पैसे द्या.
अशा प्रकारचं आता कायदा आहे. आणि तुम्ही कुठेही बघा, आता धरणात जमीन जाओ, रस्त्यात जमीन जाओ, आणखी कुठं जमीन जाओ, लोक लाईनीत उभे राहतात, आमची जमीन घ्या घेत राहतात का नाही लोक लाईनीत उभे? त्याला कारण असं आहे की प्रचंड पैसा ह्या जमीन संपादनामधून मिळतो, नंबर 1. आणि नंबर 2, ही जमीन सांभाळून करता काय, शेती परवडत नाही. अशा प्रकारचं हे नवीन धोरण मागच्या सरकारने आणलं आणि त्याच्यामुळं हे जे प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, हे होत राहिले आणि आपल्या जे काही विकासाचं काम आहे ते होत राहिलं. ह्या कायद्यामुळे इतका फरक पडला. मी रिटायर झाल्यानंतर मुंबईला एक कन्सल्टन्सी कंपनी काढली आणि एका फर्मचं काम, एका ट्रस्टचं काम माझ्याकडं आलं. मुंबईला जे रेल्वेचं काम चालू आहे, मेट्रो रेल्वेचं, त्याच्यात त्यांचा एक प्लॉट जात होता, 1600 मीटरचा प्लॉट जात होता काळबादेवीला. आणि मला त्यांनी सांगितलं की बघा हे तुम्हाला काम देतो आणि तुम्ही आम्हाला याचे 100 कोटी रुपये मिळून द्या 1600 मीटरच्या प्लॉटचे. आता ते मीटरवर नसतं, त्याचा किती पैसा आहे, किती उंच बिल्डिंग होणार वगैरे तो हिशोब असतो त्याचा. तर ते ठीक आहे म्हटलं, घेतो मी. इतकी सुंदर केस मांडली आम्ही सगळ्यांनी, त्यांनी पण मला कागद दिले. 183 कोटी रुपये मिळाले त्याला, 183 कोटी रुपये. मग मी फी वगैरे काही ठरवली नव्हती. आता म्हटलं, ते म्हणे किती फी द्यायची, म्हटलं काही नका फी देऊ, आमच्या गावाचं जे हायस्कूल आहे ना त्याला तुम्ही मदत करा. आणि 1.5 कोटीचं हायस्कूल मी गावामध्ये बांधलं आहे, त्या हायस्कूलच्यासाठी त्या लोकांनी त्याचे पैसे दिले. सो हे सगळं कशामुळे शिकलो आपण? हे ह्या सेवा संघामुळे शिकलो आपण. निव्वळ ही जी आपल्यामध्ये भावना येते, मदतीची भावना येते, पब्लिक काम करायची भावना येते, सार्वजनिक काम करायची भावना येते, ही केवळ या सेवा संघामुळे येते. मी ज्या शाळेत शिकलो ती शाळा संपूर्ण RSSच्या लोकांची होती, अगदी स्पष्ट सांगायला हरकत नाही. तेच सगळे शिक्षक होते, तेच विद्यार्थी होते. आणि विशेष म्हणजे आमच्या वर्गामध्ये त्यावेळेस पाकिस्तानमधून इकडं आले जे निर्वासित लोक होते ना, त्यांचे 3-4 मुलं होते आणि ते असे मस्त होते, गोरे पान दिसायला, उंच पुरे पंजाबी. आणि ते सारखे आम्हाला ते गप्पा सांगायचे की त्यांच्या घरी ऐकलेल्या गप्पा, मोठे माणसं जे गप्पा मारतात ते लहान मुलं ऐकतात आणि इकडे गप्पा मारतात शाळेत येऊन. तर ते त्या गप्पा सांगायचे आम्हाला की आपल्या लोकांना किती कापलं गेलं, कसं कापलं गेलं, किती हाल झाले, पाकिस्तान भारत फाळणी कशी झाली आणि गांधीजी त्याला सगळे कसे जबाबदार आहे. हे जेव्हा ते गांधीजीबद्दल भयंकर प्रचंड राग तयार झाला. पण मी आपल्याला सांगतो, ह्या खेडेकर साहेबांच्या व्यक्तीमुळं, ही समोर आपल्या बसलेली व्यक्ती, माझं संपूर्ण मनच बदललं गेलं. आणि गांधीजी हा जगातला सर्वात मोठा माणूस आहे हे यांच्यामुळं मला समजलं. म्हणजे आपण ज्या वातावरणामध्ये राहतो त्या वातावरणाच्या पलीकडे जायला पाहिजे आणि त्या वातावरणाच्या पलीकडे जाऊन जर अशा संघटनांमध्ये काम केलं आणि असे आपल्याला मार्गदर्शक जर मिळाले तर माणसाच्या वृत्तीमध्ये, प्रवृत्तीमध्ये, त्याच्या कामामध्ये किती फरक होऊ शकतो हे मी आपल्याला सांगू इच्छितो. ह्या दरम्यानच्या काळात विजय घोगरे तर आहेतच, परंतु मला एक 5, 6, 7, 8 माझ्या मित्रांचे नावं घ्यावीशी वाटतात. एक सुनील चव्हाण, ज्यांना मी माझ्याबरोबर काम करत असताना सेवा संघाबरोबर जोडलं आणि हे सगळे मोठे अधिकारी होते, बिग तोप जमाजम. सुनील चव्हाण, कैलासराव जाधव, मला वाटतं ते इथं आलेले दोघंही पण, हेमंत धुमाळ जे आत्ता बोलले आणि पाठीमागं बसलेले आहेत. त्याच्यानंतर <clears throat> Dinkarrao Jagdale जे IAS अधिकारी होते, ते आता पुण्याला आहे, ते इथं आले नाही, पण त्यांना मी इथं सेवा संघामध्ये जोडलं. युवराज पोमण, भरत शितोळे, हे जे केस लढले ना विजय घोगरे वर्सेस, वकील उभं राहायसाठी फक्त कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर उभं राहायसाठी, मग तो 1 मिनिट उभा राहू, 10 मिनिट उभा राहू, नाही तर अजिबात उभा नाही राहू, सकाळी 15 लाख रुपये घ्यायचा आमच्याकडून. बरोबर आहे विजय घोगरे? सकाळी 15 लाख रुपये घेतल्याशिवाय वकील. मिसाळ साहेब आहेत, कुठे मिसाळ साहेब? येस, हे he is a tiger. हे सगळे केस लढवणारी मंडळी, Vijay Ghogre versus state of Maharashtra. एवढे पैसे हे सगळे म्हणजे आपण असं त्यांनी हे केलं होतं की यांनी पैसे द्यायचे, मोबाईल फोननी पैसे यायचे, आपण वकिलांना पैसे द्यायचो आणि ते वकील तिथं उभे राहायचे. टॉपमोस्ट वकील सुप्रीम कोर्टातले त्या केसमध्ये आपण उभे केले. आणि 2004 साली जो कायदा, राक्षसी कायदा, जे आता धस साहेबांनी सांगितलं, त्यांना खूप नंतर लक्षात आलं, तो कायदा आपण विजय घोगरे व्हर्सेस स्टेट ह्या केसनी थांबवला आहे आणि तो आजही थांबलेला आहे. याचं संपूर्ण श्रेय विजय घोगरेंना आहे आणि त्याचे किती लाभार्थी आहे. मी आता विजय घोगरे मला माहीत नव्हतं ते ह्या 31 तारखेला रिटायर होणार, दोन महिन्यापूर्वी मला ते समजलं. मी मंत्रालयात सांगितलं, अरे बाबा नो, आता ते विजय घोगरे रिटायर होते. अतिशय उत्स्फूर्तपणे आपली मंत्रालयातली अधिकारी मंडळी एकत्र आली आणि विजय घोगरेंमुळं इतका फायदा झाला आहे लोकांचा, प्रचंड फायदा झाला आहे. आता सगळेच लोक त्यांच्यापर्यंत येऊन त्यांच्या भावना व्यक्त करू शकत नाही, परंतु प्रचंड मोठं काम त्या एका Vijay Ghogre versus state of महाराष्ट्राने केलेलं आहे. आता हे सगळं आपण बोललो तर आम्ही तिथं एक 2-3च मिनटं संपवतो. पिंपरी चिंचवडला ज्या इमारतीमध्ये राहत होतो, हे तळमजल्याला राहत होते, मी दुसऱ्या मजल्याला राहत होतो. लिफ्ट वगैरे नव्हतं त्या बिल्डिंगला. मी आपल्या सगळेच आपण शेतकरी कुटुंबातले आलेलो आहे. एक 2-3 आमचे कौटुंबिक प्रसंग सांगतो तुम्हाला आणि थांबतो. <clears throat> पुण्याला फर्ग्युसन कॉलेजवर, कॉलेजच्या एंडवर एक सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ बी म्हणजे मधमाशीचे हे केंद्र आहे तिकडं. तर आमच्या संगमनेरला डाळिंबाचं पिकं खूप होतात, आत्ताही खूप डाळिंब आहे तिकडं. तर डाळिंबावरती मधमाशी पाहिजे असं लोकांचा समज होता, पण ते चुकीचं आहे. पण ठीक आहे, मी तिथून मधमाशीची एक पेटी आणली संध्याकाळी. माझ्याकडे फियाट गाडी होती, त्या फियाट गाडीच्या पाठीमागे ठेवली आणि मग गाडी खाली उभी केली यांच्या फ्लॅटच्या शेजारी. माझ्या एकट्याकडेच गाडी होती त्या 6 फ्लॅटमध्ये. आणि म्हणलं जाऊ सकाळी, आता संगमनेरला जायचं, शनिवारचा दिवस पकडून जायचं संघ. शुक्रवारी पेटी आणली. मग सकाळी उठलो मी, आंघोळ वगैरे केली, खाली आलो. खाली आल्यानंतर घोगरेताई आणि घोगरे साहेब खराटा घेऊन सगळ्या माशा मारीत होते त्यांच्या घरात.
अरे म्हणलं आपले माशा हे काय झाले? आणि सगळ्या जिन्यामध्ये माशा गणगण करतायत पहिल्या मजल्यापर्यंत. यांच्या घरात गेलो तर सगळ्या माशा, बहुतेक ते खिडकी उघडी ठेवून झोपले असावे. ती जी मधमाशीची पेटी मी गाडीतून काढून रात्रभर डिकीत खराब होईल म्हणून ओट्यावर ठेवली होती यांच्या खिडकीच्या खाली. आता तिथे एक होतं झाड, त्या झाडावर होते मुंगळे. ते मुंगळे घुसले ते मध पाहून त्या मधमाशीच्या पेटीत, आणि ज्या मधमाशा उडाल्या ह्या सगळ्या यांच्या घरात घुसल्या. घोगरे साहेबांच्या हातात टेंबा, त्या माशा जाळायचा. आणि अरे म्हटलं अरे बाबा मी विकत आणली पेटी, काय झालं काय? तिकडे जाऊन बघतो तर ती राणी माशी गायब, पण सगळ्या माशा गायब, आणि आतमध्ये सगळे मुंगळे घुसलेले. पण ते बिचारे आम्ही मित्रच होतो, त्यांना म्हणलं हे माझ्यामुळेच झालं सगळं. सगळ्या माशा वगैरे ते काढून दिल्या आणि घर पुन्हा स्वच्छ केलं. आत्ता आपले व्यंकटराव गायकवाड सर किंवा तिमनवार साहेबांनी सांगितलं, किंवा हा गंगाधर नेहमी म्हणतो की घोगरे साहेब 2 मिनटं काय 5 मिनटं एका जागी बसत नाही, ते सतत इकडे कुठंतरी असतात. रात्री मला वाटतं यांची छोटी मुलगी वरती आली, घोगरे साहेब घरी नव्हते. टक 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 केलं तिने 1-1:30 वाजता रात्री. उठलो, हा ते म्हणे मम्मीला काय झालं बघा. मम्मी दुसऱ्या वेळेला त्यांना बाळा होणार होतं. मग उठलो मी, मिसेसला उठवलं, गेलो खाली. तर आता बाळंतपणाचे म्हणजे त्यांना कळा यायला लागले होते ज्याला आपण म्हणतो. तर चला म्हणलं, मग गाडी होतीच माझी, सरकारी गाडी नसायची तिथं. मग त्यांना गाडीत बसवलं मी आणि माझ्या मिसेसनी. आणि <clears throat> असा रात्रीचा 2-2:30चा वेळ होता, मला वाटतं पाऊस पण पडत होता किंवा असं काहीतरी होतं. मग गेलो ते दवाखान्यात, त्यांना भरती केलं. आणि आता चांदणे शिंपी इथं जा हे जे वाजवलं ना, ती पोरगी तिथं झाली. <laughs> एकदम स्मार्ट पोरगी बघा, ती मुलगी तिथं झाली. आणि हा ग्रस्त गायब हो. त्याला म्हणलं अरे हाय कुठं, मोबाईल पण नव्हते त्यावेळेस है ना. तर ते कुठून तरी आला तो आणि म्हणलं बाबा जा दवाखान्यात आता. आणि ते झाला, शी वॉज गुड एकदम. आता ती किती छान इंजिनियर झाली, तिचं लग्न झालं. जावई बापू कुठे आपले? हा जावई पण भारी दिसायला एकदम छान, सो व्हेरी गुड. हा <laughs> तोही मोहित झाला. तर मित्रांनो हे असं आहे सगळं. त्यांचं प्रशासकीय काम अतिशय वाखाणण्यासारखं. खरं तर म्हणजे थोडं प्रशासकीय काम करताना एक वेगळे व्यक्तिमत्व पाहिजे, बोलायची फेक पाहिजे. आणि जेव्हा कोणी समोर येतं तर त्याला इम्प्रेस करायची, त्याला त्याच्यावर छाप पाडायची, अशी एक तुमची पर्सनॅलिटी पाहिजे. हे आमच्याकडं IAS आता माहीत नाही ते फॉर्म बदलले की नाही, पण पूर्वी असं फॉर्म होतं की what is your capacity to convince a person, म्हणजे तुमचा मुद्दा मांडून समोरच्या माणसाला तुम्ही तुमच्या मताशी कसं सहमत करू शकता. ही जी कपॅसिटी आहे ना ती अतिशय महत्त्वाची आहे. हे जे आपले मोठमोठे फॉरेन म्हणजे IFS जे इंडियन फॉरेन सर्व्हिसचे वगैरे अधिकारी असतात, तर ते डिप्लोमॅट ज्याला म्हणतो आपण, म्हणजे आपण युद्ध जिंकू शकतो पण तहामध्ये हरतो. तहामध्ये याच्यासाठी हरतो की आपल्याला नीट बोलणी करता येत नाही. तर हे अधिकाऱ्यांचे अनेक असे गुण आहे. घोगरे साहेबांची पर्सनॅलिटी, उंची एकदम छान आहे. ते आत्ताही गंगाधरने सांगितलं, गंगाधर त्यांना कालच म्हणला, अहो तुम्ही रिटायर होताय की तुमचं उद्या लग्न आहे? <laughs> लक्षात. तर ते रिटायर वगैरे काही होणार नाही, मराठा सेवा संघातून ते कधी रिटायर होणार नाही. परंतु ह्या सगळ्या त्यांच्या व्यक्तिमत्वातून त्यांनी अतिशय उत्तम काम केलं, अतिशय माणुसकीचं काम केलं. आणि मी आपल्याला सांगतो एक, हा VD Patil आहे का इथं? VD Patil कुठं आहे? हा येस, हे त्यांचे गुरु. आम्ही जळगावला नोकरी करत असताना, मी ॲडिशनल कलेक्टर असताना ही सर्व मंडळी आम्ही तिथं नोकरी करत होतो. आणि हा जो माणूस आहे VD Patil, हे यांचे आका असं समजा तुम्ही डिपार्टमेंटमधले. <laughs> हा, आता हे आका शब्द सगळ्या महाराष्ट्रात चाललाच आहे, तर हे त्यांचे खरे आका VD Patil. हा माणूस म्हणजे यांनी खरं त्यांना ट्रेन केलं याच्या म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये, पाटबंधारे खात्यामध्ये. आणि त्याच्यानंतर त्यांच्या तुमचा चला अगदी मस्त चमकला, एवढे लोक त्यांचं तारीफ करता येतात, ही खरं तर तुमची तारीफ आहे VD Patil साहेब. तर असं एकंदर आहे मित्रांनो, यांच्यापासून आपण सर्वांनी प्रेरणा घ्यावी. सध्या गंगाधरने सांगितलं त्याप्रमाणे सगळीकडं प्रश्नच प्रश्न आहे, तो नेहमी सांगत असतो. आणि विशेषतः यांनी जे पुनर्वसनाचे प्रश्न, मला फक्त एकच मिनिट द्या, मी सतत इंटरनॅशनल TV बघत राहतो, म्हणजे आपलेही बघतो, पण ते 5 मिनिटात सगळं समजतं आपल्याला. इस्रायलच्या शेजारी जो लेबनान देश आहे ना, तिथं 23 लाख लोकांचे, 23 लाख लोकांचे घरं पाडून टाकलेले. अर्थात त्यांनी काय केलं त्याच्यामुळे ते घरं पडले, तो भाग वेगळा. त्यांनी आधी काय केलं त्याच्यामुळं ते झालं सगळं. परंतु मुद्दा असा आहे, 23 लाख लोकांचे घरं पडलेले आहेत. त्यांना पेट्रोल बाहेरून येतं, त्यांना डिझेल बाहेरून येतं, त्यांना पाणी बाहेरून येतं, त्यांना लाईट बाहेरून येते, त्यांना नेटवर्क बाहेरून येतं. आणि ते कोण पुरवतं? ज्यांनी घरं पाडले तो पुरवतो. किती भयानक परिस्थिती आहे. आणि अशा 23 लाख लोकांना, 23 लाख भागिले जर 6 केले तर जे काही कुटुंब येतील त्या सगळ्या लोकांना आपण आता घरं, जगाला घरं बांधून द्यायची. किती प्रचंड मोठं काम आहे.
म्हणजे अक्षरशः नेस्तनाबूत झालेले लोक सगळे. आणि असं जे हे आहे ना, हे पुनर्वसनाचं असंच आहे. पुसद तालुक्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद तालुक्यामध्ये हे इसापूरचं जे धरण झालं, तुम्ही मराठवाड्यातली मंडळी भरपूर आहे इथं, त्या इसापूरच्या धरणामध्ये मी 1980 साली नोकरीला लागलो आणि तिकडं त्या भिंतीच्या पहिलं गाव, मला ते गाव आहे आजही आठवतं, 80 सालानंतर सुकळी नावाचं गाव होतं. तर ते गाव पहिलं बुडणार होतं, भिंतीला लागूनच गाव होतं. आणि त्या लोकांच्या वेदना, त्या लोकांचं जे काही ते बघितलं ना मी, तर आपल्यातला प्रत्येक माणूस हे माणुसकी जागी होईल त्याची आणि ह्या लोकांना मदत करील. अशीच मदत घोगरे साहेबांनी ह्या त्यांच्या संपूर्ण कार्यकालात या कामाला केली. त्याच्यामुळं त्याही लोकांचं कल्याण झालं, प्रकल्पाचंही कल्याण झालं, शेतकऱ्यांना पाणी मिळालं आणि सर्वत्र आनंदी आनंद पसरला. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो घोगरे साहेबांना आपल्या सर्वांच्या तर्फे आणि मी इथे थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर.